महाराष्ट्र सरकारने शेतजमिनीच्या अकृषक म्हणजेच NA non agricultural परवानगीची अनिवार्य अट कायमची रद्द केली आहे. यामुळे निवासी, वाणिज्यिक किंवा इतर बांधकामासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडून स्वतंत्र NA परवानगी घेण्याची आता गरज उरणार नाही. हा निर्णय महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966मधील महत्त्वपूर्ण सुधारणेद्वारे घेण्यात आला असून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार हा बदल लागू करण्यात आला आहे. यापूर्वी शेतजमिनीवर घर, व्यावसायिक इमारत किंवा इतर विकासासाठी NA परवानगी घेणे बंधनकारक होते. ही प्रक्रिया जाचक, वेळखाऊ आणि भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देणारी होती. आता नगर रचना विभाग किंवा स्थानिक प्राधिकरणाने मंजूर केलेला बांधकाम आराखडा हाच NA परवानगी म्हणून मानला जाईल. विकास आराखड्यानुसार वापर अनुमत असल्यास स्वतंत्र NA सनद किंवा जिल्हाधिकाऱ्यांची मंजुरी आवश्यक राहणार नाही. या निर्णयाचे प्रमुख फायदे म्हणजे प्रशासकीय प्रक्रिया सुलभ आणि जलद होईल. महिनोन्महिने रखडणाऱ्या फाईल संपुष्टात येतील. दरवर्षीचा NA कर कायमचा रद्द करण्यात आला आहे. त्याऐवजी एकदाच नाममात्र भरावा लागेल. शेतकरी, गृहनिर्माण क्षेत्र आणि उद्योजकांना मोठा दिलासा मिळेल. सातबारा उतार्यात ऑटोमॅटिक फेरफार नोंदी होतील. शासन आदेश 10 फेब्रुवारी 2026 रोजी जारी करण्यात आला असून राजपत्र 31 डिसेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झाले आहे. हा बदल राज्यातील लाखो जमीन मालक आणि विकास कामांसाठी ऐतिहासिक आहे, ज्यामुळे ईज ऑफ डुईंग बिझनेसला चालना मिळेल. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.